दादा थांब ना, थांब ना, मला येऊ दे ना.
अरे का बाई, पाहुणे नाही थांबले, काऊन गेले मग वापस?
जाऊ दे, अं, ते लेवल कशी काही असते. अं, जाऊ दे, आपच गेले आणून दिलं अतलं. आता रे उल सकतो यायला रे कंपनी माघारी सासर वेळेला भल्ला उठला की सुटला निघते तू. हा अन बहीणच्या घरी तुला न्यायला यायला रे कंपनी.
अ, नाही गो बाई, हे बाय मी इकडे पराठी पाडायला घेतली. ते ना ते आमच्या इकडे ते अ, हे हे करून राहिले ते बा, म्हणजे जे ते खटला नाही का आपला मोठ्याचा, ते मोठ्या बाच्या घरी हे करून राहिले बा, ते म्हणजे पारंपरिक शेतीचं आणून राहिले ते वापस. आता त्याचे पोरं काही बी करतात. तो ते ना पराठी पाडून राहिले, म्हणजे बंडी बैलाईनं असं पराठी पाळणं, कमी खताचा वापर करणं, कमी ट्रॅक्टरचा वापर करणं, असं असं करून राहिले ते. तो त्यानं मग मला पराठी दिली पाळायला, तर मग ती त्याच्या ह्याच्यात हाव बा मी वावर तयार करूयात. तो बाई एवढा मोठा होका भेटला त्याच्यात मी आलोच नाही बा. तुला तर म्हणलं की थांब म्हणून पंधरा वीस दिवस मग येईन मी. तू अं, तू चालली, मी आली बा, पण पाहुणे काऊन नाही थांबले? आणि चहा पाणी काही हं? पाहुणे होत लोक आले चालले गेले.
हम्म ते ले खताचा होका होता. अं, मग मला होते आणून द्यासाठी हुकलो, आपण चालले गेले तर आता गेला यश धोका का राहते का दिला ना माणसानं कोणाले. जाऊ दे तिकडे. का रे ते बायको कुठे गेली? बसली का बिडात लपून? ननद आली नाही तर तिला अंगावर काटा उठला का तिच्या? हा उशीक दारात नाही आली. हा माय बाई, हा एवढी ननद उभरते का? हा डसली का ननद? हा येताना आली दारात तिला अजून एक आवाजच नाही चालला का तो बायकोले? कानात भेंडा गेले का तिच्या? हा माय कुठे गेली रे?
बाई माय नदी खालच्या वावरात गेली तिकडे त्या याच्या कामावर.
माय बाई, मायले अजून वावरात धाडतो कारी काय तुझ्या जिबीला हाळ आहे करेल आणि तुम्ही रंभा का घरात बसली का? लोणचं घालतं का तिचं? हा घाल रायती घाल तिचं साजरं. हा आणि मायले धाड उन्हातानाचा वावरात. खरं रे कुठी पापा फेडशीन रे, कुठी पापा फेडशीन.
अगो बाई माय मनानं जाते ना बा, ऐकत नाही ना.
जलाराम सांगू नको. हा कोणाला वाटते मरे लोक काम करावं. हा पण पोरगं सुन सुचू देत नाही ना, म्हणून करा लागते. हा मै सासू येणं येणं जर सांग दोन रोज राहिले माघारी पाय ना माघारचा ताल कसे राजा राणीसारखे बसतात. हा बंगईच राहिली फक्त टांगेची माघारचा बात मायले असं आयले माती नाही लागू देत, बापाली एक गाय नाही चारायला नेऊ देत म्हणलं घरीच बसवते. मग हा तो याच्यानं काहीच होत नाही का रे माय बापाचं खाणं कसं होते रे त्याचा गठ्ठ्या? म्हातारपणात मायले वावरात धाडतो बायकोले घरात बसवतो, काही लाज आहे रे तुझ्या जीवाले जराशी?
अरे बा बाई चाल बरं, तुला माहित नाही का काही? चाल.
हो ना, तो बायकोच्या तोंडाला जातो ना मी. हा मेलं दिसत तिथं कोणी जसं दिलं घरातून निघता नाही येऊन राहिलं. आम्ही तर ननद आली तिकडे येशीवर ननद असती तर जातो म्हणलं स्वागत आले ननदच्या, आल्या का बाई आल्या का बाई करत. हो ती पहा ना तूच मेंढीचा मावस भाऊ पदरा लपतो तिच्या शपूट हालू हालू काय ते गोट घेणार आहे माई, नाही तर तिची काय मजा. ननद गावात आली ती हजर नाही. हा माघारी येऊन पाय जरसं मग समजीन तुले कसं असते तर. आता लोक आणायला आणा लागलं असतं मले तांब्या भरून ननदचे पाय धुवा लागले असते, प्यायले पाणी. मग माणसाचा धाकच तसं आहे. आणि तू <laughs> आल्या का वंश? या माय, किती दिवसाची तुमचा भाऊ म्हणून राहिला, घ्यायला जातो घ्यायला जातो, पण उसक रिकाम पण नाही द्यायचं. <laughs> या माय या, वाटच होऊन राहिलो आम्ही. हो आली ना, दिसलीशी ना डोळ्यानं? मोती बिंदू तर काही झाली नाही तुझ्या डोळ्यात. हा नाही कान तर गेले मला वाटते. एक घंटा झाला, एक घंटा अति येऊन उभी आहो आम्ही. हा हे शिकवलं का तुमच्या माय बापानं? ननद आली की तिला दरवाजातच उभं करा म्हणून. हा मग काय करून राहिले माय बाई? पायलीच्या भाकरी थापून राहिला काय? हा ऐकून यायला तुम्हाला कोणा सकाळची आली मी असंच शिकवलं वाटते. हा माय जशी ननद आली तर पायलाभर पाणी त्यांनी आणलं तर मी बकेट नाही वरून आणली, भात पाय झाले वर तोंड करून म्हणता लय दिवसाची आम्ही आण्या येऊन राहिले. ते काही येते हो मा भाऊ, मा भाऊ आता काय आमचा भाऊ नाही राहिला माय बाई. अ, लपला तो तुमच्या पडदा आड. आता त्याची सासरवाडी साया साये बायको बायकोचं गणगोत सुचू देत नाही. बहीणच्या काही नांदी लागीन मायतून काही येईन बहीणले घ्यायले.
काय करावं या सुषमाबाईचं, आली नाही तिचं टप्पर घरानं सुरू करते आता घरात महाभारत घडवते.
हा नाही व माय सुषमाबाई, तसं नाही जी, काही बोलता का जी? अं, मा गणगोताचा काय त्रास आहे बापा?
अरे पण बाई काय आता तीच बसत काय बोलत, चाल घरात. का बा, माय आली नाही का अजून?
नाही ना येतात, मी पुढे आली. अं, आता आते पहिले यायला उशीर लागते. तू काय गेलती, कुठे गेलती तू? आणि मायला सोडून कुठे आली? तुला तितकं बी कळत नाही का सासूला पुढे घाला आणि मग आपण या. हा तुला हे शिकवलं तो माय बापानं, सासूला फक्त धंद्यात पुढे घाला. हा आपण ना करा अंगशी केली आणि घरी यायचं असलं पाहून यायचं असलं की मग बरं नाही सासू माग. अहो माय बाई ननद बाई सकून मी बी गेलतीन आते बाईले नाही नाही म्हणलं तरी बी आलत्या आते बाई. हा अन लागे आत्याबाईचं अर्ध निम्म काम मॅच केलं व माय. अन बरं बरं घरी आली काऊन तर स्वयंपाक पाणी राहिलता, तुमचा फोन आलता आम्ही येऊन राहिलो. म्या म्हणलं माय भाऊ संघ असतील नंदाई भाऊ संघ असले तर कसं मग घरी आता तसाच पसारा पडला होता, दोघी सक सासू ना सकवूनच गेलतो माय आम्ही वावरात, म्हणून मी आली माय भरं भरं पुढे. आता आत्याबाईच्या पायाने आले त्याला उशीरच लागते, तरी बी अर्ध निम्मे काम वावरातलं बी मिस करतो म्हणलं त्याच्या हिशाचं. माय बाई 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 करतो म्हणजे का उपकार करतो काय? हा तू आता जीवाला बोलशील लाज वाटायला पाहिजे, या वयात सासूले कामाला नेतो. हा आयुष्यभर तर मामायनं सारा धंदा करू करू आयुष्य गमावलं, आता म्हातारपण आता तिला आहे ती भाकर देव जराशी. हा आता बी तिले धंद्यातच मारत, मा भावाला तर लाजच नाही. पण तुले तू तर माय बापाचे संस्कार दाखव जराशी. हा तर भुलला गेले तर काही नाही, पण तुले तुले काही वाटत नाही का मग? हा मामायले वावरायला नेता सांग माय बाई, अजून तिच्या होत अशीन का?
अरे बा बाई चाल बरं घरात चाल बरं. अय, तू काय बा तू उभी राहिली जाय. अं, म- हे ते चहा टाक जाय.
हा हो हो, हो टाकतो ना. काय बाई खायला चालीशी बाई हे माई ननद खरं ना सतरा पत्रा देर असले तर पुरतात बाई व. हा पण एक ननद नसाव बाई व, नसावच काहीच कामाची नसते हे ननद, नुसतं घरात भांडण लावायला येते. दसरा आला की लोकायला हरी किती, दिवाळी आली की लोकायला हरी किती, रसाईचा हरी किती, मला तर रागच येते बाई वा. उन्हाळा आला आणि दिवाळी आली की मांगावर कट्टाच येते बाई. काऊन हे रंबा घरी येते ना होत्याचा नव्हतं करून जाते. कशी बुडी वर्षभर साजरी राहते मा संग, आणि हे येते तेल टाकून त्या बुडीला भडकवते आणि मा घराला आग लावून चालली जाते. अशी ननद खरं ना देर असले तर पुरले बाई, पण ननद पाहिजे नाही व माय बाई. तो देर भरा बाई त्याचा हिस्सा घेते आणि वाला होते आणि जाय तिकडे, त्याचा तो भाग होते, आपण आपलं भाग होतो. हे ननद ना हिस्सा घेत ना हिस्सा सोडत, स्वतःही जगत नाही दुसऱ्याला जगू देत नाही.
च- च- चल बाई चल.
तू जाय रे मेंदळे बायकोच्या माग माग. मी काय येणार ना? तर बायकोला सांग तांब्याची बकेट भरून आण म्हणा ती मला पाय धुवाले.
बाई तांब्याची बकेट मा घरीच नाही. चल बा तुला मी गंगात पाणी आहे, मी तर तो हातानं पाणी तुला ते सध्याच वावरातून आली हा ते चहा ठेवते, मी तुला हातपाय झाले पाणी देतो, चल बा घरात.
माय बाई बाई किती बायकोची काळजी. तेच आली का एकटी वावरातून? बाकीच्या बाया वावरातून आली की त्याचे नवरे का त्याच्या पुढे पेले घेऊन जातात का पाण्याची? हा धन्य रे बापा धन्य. यानं जसं कलियुग वाढलं रे म्हणून ते पाप पृथ्वीवर चढलं. असे नवरे दिरा पुढे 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 नाचतात ना बायकोच्या. हा बहीण कोणा सकाळची आली पण असं नाही विचारलं की बाई तो कसं आहे, तो घरचं कसं आहे, ये घरात त्या प्यालाभर पाणी देतो मले, माय बायको गेली वंजिले पण मीच देतो तुले पाणी, येच आता तुले काळजी नाही पडली. आता बायकोच्या पुढे पुढे मला म्हणते पाणी देतो, ते चहा ठेवते. हो ते चहा ठेवते तर तू चुलीत काय म्हणलं झालं?
बाई काय झालं का तुला घरी? ते तर पाहुण्यानं काही म्हटलं घेतलं का तुला बा? नाही तू होती आली नाही तर आग उकून राहिली म्हणून म्हटलं. घरी ये शांततेनं बस बोल, बाबाची भेट घे, आईची भेट घे. काही नाही ना काही नाही, आली नाही तर तू झालंच लावतो, कोणाचं ऐकत नाही, कोणाला काही पुसत नाही, काही नाही काही नाही. अशानं मग तू आल्या हरिकीन का आम्हाला?
अहो माय तसं काय म्हणता ओजी काय म्हणतो मी? म्हणदे वा म्हणदे म्हणदे हेच राहिलं तर बाकी. माय बाई का रे हा जलाराम लहान झाली का तू? तर बायकोचे शब्द आहे ते तर तोंडातून फक्त निघून राहिले. त्या सटवीले वाटते मी होती आली नाही पाहिजे काहून तर तिच्या लय हिच्यात इग्न पडत अशी नासू खात. हा माय बाई जलाराम हेच राहिलं तर ऐक ना बाप्पा दारात आली नाही तर बहिणीचा एवढा अपमान, ठाई ठाई अपमान आहे व माय. बहीण मोठ्यावर यायची उजा घरी नाही माय बाई. माय बाप्पा असताना असे हाल आहे तर ते मेल्यावर तुका मला गावात येऊ देते की नाही रे बापा? ये शिवूनच सार करशील रे बाबू. धन्य व माय नशीब फुटलं माय बाई मला. माय बाई काय करा माय असा भाऊ असल्यापेक्षा नसला पुरला. आली नाही तर अपमान करते माय बाई, म्हणते काली आली माय. सांग माय बाई किती हौशीनं आली माय, नवऱ्याचे हात पाय जोडले आणून दे म्हणलं, तो उभा आणून द्यायला तयार नव्हता तरी बी आली माय जीव तोडू तोडून. येऊन भाऊ काय म्हणते पा, काय रे देवा कसं रे बापा हेच ऐकणं बाकी राहिलं तर बापा याच्यासाठी एवढा आटापिटा करून आली रे जलाराम मी.
अहो अहो बाई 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 तू काही बोलतो का? म्या म्या कसं म्हटलं का बा तुले? हा म्या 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 फक्त असं म्हटलं की बाई घरी चाल, तू आली नाही तर असं कोण करतो, असं असं सभागी मनानं म्हटलं बा बाई. हे बाय ती पाय पाय तर चालू बा ती वाटेल काय झालं, आली नाही तर लगे लढून राहिली.
माय वंश तेनं काय म्हणलं माय बाई काहीच नाही म्हणलं व तेनं. हो त्यानं बी काही नाही म्हणलं, तुला बी काही नाही म्हणलं, मलाच लय डाग लागले माय बाई. माव कुठे गेली व तुले बी येणे येले करणं लावले, मला तर घरात गेले तयार नाही. माय जिथे असताना बाप जिथे असताना हे येले आहेत माय, ते मेल्यावर तर मला काहीच नाही, माझ्या सळ्यावर उभा करत नाही. अशी हज्जात भाव तर कोणाला भेटू नाही माय बाई. व भाऊ तोडला व माय भाऊ तोडला आमचा. माय वंश काही बी बोलता का माय? माय काय म्हटलं माय बाई, मी तर सध्याच वावरातून आली माय, तुमचा फोन आला येईन मला सांगलं तर मी तशी झाली हो माय. बरोबर बरोबर मला काय दोष आहे माय? खाऊ तुम्ही काय म्हटलं?
अरे मग म्या काय म्हटलं बाई, तू काय मॅट झाली काय? चल घरात, ते लोक पाहून राहिले.
हो ना, तुला लोकांची काळजी पडली पण बहीणची नाही काळजी पडली. बहीणच्या जीवाला काय वाटते याचं तुला घेणं नाही. बायकोची काळजी, गावातल्या लोकांची काळजी. बहीण आली नाही तर उमठ्यावर लढवलो माय भावानं, ढस ढस रडली हो माय मी. साऱ्या गावाला समजू दे ना आता कसे हा तुम्ही दोघीच नवरा बायको अज्जात. लहान माई गेले करून लावले माय बापाचे. मा मायले या वयात वावरात जा लागते, बापाले वावरात जा लागते. मी आली नाही घरात माय बाई भाऊजाई भांडली व मा संग. सांग माय कशी अज्जात आहे. भावाले तर काही घातलं व माय माल्या तोडला माय आमचा भाऊ आमच्यापासून शिक मया नाही त्याले. इतक्या दिवसानं बहीण आली, एखाद्या भावाला तसा हरिकाला असता कुठे ठेवून कुठे नाही बहीणले काय करून काय नाही. हा भाऊ बाबा बापा कसा आहे आता माय बाई? काय वा सुषमा काय झालं माय आली नाही तर गये काढून राहिली. म्या म्हणलं माय कोण आलं? आ गवकर नका खूप पाहिलं माय बाई असे भाऊ भाऊ सांगा किती नवस केलं ते मा मायनं लेखासाठी. हं, सांगा माय बाई अजून मी घरात गेली नाही. हे बा हे बा माय थैल्या बाहेरच आहे. माय भाऊ भाऊ असे ढस ढस भांडले बाई बाई मा संग. हा सांग माय बाई काकी याच्यासाठी आलती का मी?
हा का- सुषमाबाई काही बोलता का? बरं झालं मी हजर आहो. हा नाही तर तू तर काही म्हणतो होती की मा- माझी बायको भांडली, मी ठाय ठाय हजर आहो ना. ती काऊन ती कायच्या काही लावून राहिली? तिचा काय दोष आला? तिनं काय म्हटलं?
सांगा माय बाई मा काय माय तुम मी तर माय अंदर गेलती माय तुम्हाला पाणी आणायले. माय बाई वंस बाई आले नाही तर असं कोण करून राहिल्या माय बाई तुम्ही? हा आल्या माय साजऱ्या तर सुखानं आठ रोज रा रा. हा आम्ही का माय अं, काहीच नाही म्हणलं ना माय बा माय आतेबाई मी काहीच नाही म्हटलं माय बाई. आमच्या आतेबाई वावरात जायला त्या येऊन राहिल्या. हा मी बरोबर पुढे आली, माय यायचा फोन आलता येतो म्हणून तर. अन सांग माय बाई मला काहीच माहित नाही माय यातलं. मानावाला काय बट्टा लावतो माय बाई. सकाळी गावातले लोक म्हणतील की माय ननद आली नाही तर भाऊजाई भांडली. माई बाई मला मला काय तुमच्या घेता माय आता माय बाई अं, बरं काय आहे ते तुमचं घ्या ना माय अंदर जाना माय. का ना माय आली नाही तर. आणि तू जलाराम काय आले रे त्याच्या नादी लागतं काय आले काय म्हणलं कोणा संग आली माय काय झालं व? कसं काय भेटीला आली का मायच्या? माय कोणती बी लेक बाई येते व जीव तोट्टे माय हाय बाप हाय तिथलं की या वाटते माय कोणते लेक बाईले. मग तर काय आई कोणी पुसत नाही माय आणि कोणी होंगत नाही. मग जीवात जीव हाय त्यातलं येतात माय त्या. येऊ दे ना माय राहू दे ना आठ रोज राहिली तर तुझ्या घरचं का दयन कमी होते का रे? आ नशीन तुझ्या घरी जवारी तर मी देतो जलाराम राहू दे दिले सुखानं आठ रोज.
अरे बा काकी म्या काहीच नाही का बाई तू काऊन शिकू काय झालं तुला काय नेमकं सांगत काकी म्या काही म्हटलं का बा तुला काही? तू लढून पडून का राहिली का काही लावून राहिली का? गैरसमज होतात ना अशा ना?
काही नाही बाबा नाही व काकी मी काले मा भावाची मा भावजाईची बदनामी करू माय बाई. ते किती अज्जात असले किती दुगड वागले मा संग तरी बी मी जगाला सांगतो मा भावासारखा भाऊच नाही, मा भाऊजाईसारखी भाऊजाईच नाही. खाऊ माय राही ना माय मला म- नाही व माय काकी माय भाऊ भाऊ भाऊजाई काही खराब नाहीत माय लय साजरे आहेत माय बाई. मला तर लय साजरे आहेत. काही कोणाला सांगू नको माय की सुषमा आले नाही तर उमट्यावर भाऊजाईनं लढवलं. ढसा ढसा लढली माय मी. किती जीवाचा आकांत करून आलती माय बाई. किती हरकानं आली मा भावाच्या घरी चालली मा भावाच्या घरी चालली. भाऊजाईनं प्यालाभर पाणी नाही दिलं पण ढसा ढसा लढवलं माय बाई.
माय बाई वंश कशा हो माय आ न खाऊन बट्टा लावताची मला म्या काय म्हटलं माय बाई का हो बरं झालं हो तुम्ही घरी हा आ नसते घरी तर माल्यावर चालू असतं की नाही. ओ my आती बाई मी काहीच नाही म्हटलं ना मा तुमच्या देखत आली की नाही मी आता वावरातून तुम्ही पाहिलं की नाही, तुम्हाला म्हटलंय की नाही आमच्या ननद बाई येऊन राहिल्या म्हणून आली मी. सांग माय बाई कशा हो माय बाई म्हणजे मला काय काय धाड भरली का तुला दारात येऊन लढायली हा का व? का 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 माय काय काय पिसाटली का मी मॅट झाली काय तो उमट्यावर लढीन मी हा अशी अज्जात माय धन्य तो बापाची धन्य तो मायची अशी संतान पैदा केली आणि ती माय माय बापाचं नशीब फुटकं त्याच्या नशीबी येऊन पडली. या वया तेले वावराईने जा लागते. हे तर काहीच नाही, हे तर बैलच आहे नंदी बैलासारखी मान डोलते बायकोच्या पुढे. आ माय बाई एवढी अज्जात भांडकुदळ माय बाई आमच्या घरात घातली. कमाल माय ननद आली नाही तर एवढी माय बाई धन्य व मा संग कशी वागत मा माय संग कशी वागत अशी पाहिलं का काकी? खाली मुंडीन पाता ढुंडी बोलत काही नाही करणी भुलत नाही. आ अशीच मामायला चिमटे घेत अशीन माई माय बडबड करत अशीन लोकायला वाटते बुढीच बडबड करते सून किती साजरी आहे तोंडातला शब्द नाही काढत. हा आणि बुढीच्या तर मुकाट्यानं बसवल्या जात नाही असं लोकायला दिसत अशीन ना. हा काकी पाहिलं ना आता मी हाव म्हणून बरं झालं मा ध्यानात आलं. असे आहे ते दोघे नवरा बायको. माय बाई सुषमा जाऊ दे ना माय आता कशी असले तरी आपलेच होत ना माय. हा अन कसाही असला तरी तो पाठचा भाऊ आहे माय बाई तो. आता म्हणलं अशी एखादा दोन शब्द तर भाऊच होय माय. आणि भाऊजीचे काही बोलणं कानावर घ्या लागते का ते का आपली होय परकीचीच होय शेवटी ते का आपली होणार आहे. पण आपला भाऊ आहे ना त्याने एखादा शब्द म्हणलाय तर पोटात घाला माय एवढा काय हे करा लागते त्याचं. जाय माय अंदर का आले हो माय पोरगी आली नाही तर ढसा ढसा लढली माय बाई धन्य माय झाला ना जरसक समजून घ्या. हा लेक बाई हौशेने येते बापा आशेने येते की जातो दोन रोज माहेरात असं नाही करावं रे. आता म्हणलं अशीन तिनं काही एक शब्द तर ऐकून घे जरासा. जाय हो बाई सुषमा जाय माय घरात नाही तर माघारी चालशील तर माघारी चाल माय तू माय ये लोक बस माय बाई माघारी. नाही काकी काही येत नाही तो घरी राहू दे.
धन्य आहे सुषमाबाई, हात जोडले तुले, तुले आईली हातच जोडले मी आता.
राव माय सुखानं रा आली लेक बाय दोन चार रोजासाठी तर राहू द्या सुखानं घ्या जर तिच्या मनानं. उलस कम जास्त बोलली न न तर बाई आजकालच्या भावजाया तर उलशिक सहन नाहीत करत नाही बाई. आमच्या नंदा काय वागोल्या असत्या माय येईन. रामाय बाई सुखानं आणि राहू द्या त्या पोरीले आली दोन रोजासाठी तर. हम्म आलं ना ध्यानात कोण आलं? ननद बाई आल्या म्हटलं. सुषमा म्हणतात मले सुषमा. जरा तलावरच राहायचं. आठ पंधरा दिवसासाठीच आली म्हणलं मी जास्त दिवस राहतही नाही. पण रोज सकाळून उठलं की नाव लक्षात घ्यायचं ननदबाई घरी येलाय जपताना बी जपच करायचा नाही तर तुला माहित आहे म्हटलं आपण कसं चार चौघात अंगाचं पाणी पाणी करतो. पाय तो नवरा कसा पळून गेला समजलं ना कोण आलं? सुषमा. चल बाई पाय झालं पाणी आण. तो बापाने काही संस्कार दिले की नाही हो? तो मायनं का फक्त तुला खाणं शिकवलं का हो? काही शिकवलं नाही का हो? ननद घरी आली तर काही तिचे पाय धुवा का तिचे पाणी प्या का तिच्या पाया लागा. दोन घंटे झाली ती येऊन बसली मी प्यालावर पाणी नाही आणलं झालं तू अचानक. आ माय बाई बाई हं, काय बाई, म्या काहीच नाही म्हटलं माय, पण जाऊ द्या माय, झालं गेलं गंगेले मिळालं माय बाई. लेक बाई आली दाराशी, काही लढू नका माय, आमच्या अभागी काही पणा करू नका माय, आमचं काही दळबद्रे धंदे लावू नका माय बाई, तुमच्या पाया लागतो माय बी. ननद बाई आल्या तितक्या दिवस सुखानं राय माय बाई. हा, आणि आम्हाला बी सुखानं राहू द्या. तुम्ही आल्या तर आम्हाला आनंदच आहे माय बाई. या माय, चला घरात. हं, वय बाजूले, चला घरात. कधी काही कोणा कोणाच्या हुंड्यात नाही आणेल, मा बापाचं घर आहे म्हणलं, आईनच राहीनच ठस्सन राहीन. कोण काही हुंड्यात आणलं असतं तर मग दबली असती. माझ घरी येऊन राजोटा करतात आणि माझ घरात मले म्हणतात या. तुम्ही या आमच्या मागून. पहिल्यांदा हे घर मा बापाचं आहे म्हणलं, मालच राज्य चाली नव्हती. ननद हाव म्हणलं, ननद दिवाईन रस्ता अशी गाजवल्याशिवाय जात नाही म्हणलं मी. भावजाई तशा ना सरकी कशी होईन, असं अंगावर काटा उभा राहायला पाहिजे म्हणलं तिच्या, की आली रसाई, येतात ननद बाई. हय, येशील नाही तर माट्यासारखी मा माग ते माई परसान उचलून. खरंच व माय बाई, गेली दिवाई आली रसाई. आता गाजवतात आमच्या ननद बाई रसाई. आली रसाई, आल्या ननद बाई, आता काही खरं नाही. मले तर कळत नाही मी या घरची सून हो, नाही कळत मोल करीन हो, नाही कळत मी हाव तर कोण हो, काहीच कळत नाही मले बाई. खरं ना, कोणच खातली अशी नाही रसाईन, कोणच अमोलीची नाही दिवाई. लोकायले आनंद होते आणि मले दुःख होते, कोणी काही बी म्हणू. म्या म्हणलं ना मा बापाले की चार पाच भाऊ पाहा लागत होते मानवरेले, देर देराण्या जेठ जेठाण्या सगळ्या पाहिजे होत्या बाई, पण ननद नुसती पाहिजे हो माय बाई, ननद पाहिजेच नाही कोणी काही बी म्हणू. मले बी भाऊ आहे, मी बी कोणाची ना कोणाची ननद हाव, पण सांगतो अशी मा ननद सारखी ननद माय बाई व भाऊजाईचं जेनं दोषवार करते, दुसरं काहीच नाही. हाय, का ते अंगणातच उभी राहते का व? का वय, घरात येतं की नाही येत? आली रसाडी, आल्या ननद बाई, भाऊजाईच्या जीवाची होते लाई लाई.